नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha Newsमध्ये आपलं स्वागत आहे. बदलापूरच्या अत्याचार प्रकरणातील जो आरोपी होता अक्षय शिंदे याचा आज संध्याकाळच्या सुमारास एन्काउंटर झाला. नक्कीच हा संपूर्ण प्रकार जो आहे तो घडला, त्यानंतर बातमी अशी आली की अक्षयने बंदूक हिसकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर असं असं संपूर्ण घडलं. नेमकं हा प्रकार काय घडला, पोलिसांनी एन्काउंटर केला की अक्षयने पहिले बंदूक हिसकावून राऊंड फायर केले, त्यानंतर पोलिसांनी एन्काउंटर केला, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण एक प्रकाश टाकणार आहोत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसारच हा संपूर्ण प्रकार आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलं की पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्यात अक्षयचा मृत्यू झालेला आहे. आता अक्षयचे जे कुटुंबीय आहेत ते त्याचा मृतदेह स्वीकारण्यास नकार देत आहेत. त्याचा आता पुढे काय होईल हे आपण नंतर जाणून घेऊया, पण तत्पूर्वी हा संपूर्ण प्रकार नेमकं काय घडला, कुठून त्याला कुठे नेलं जात होतं, कशासाठी नेलं जात होतं याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. 23/9/2024 रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. पोक्सो ॲक्टमुळे अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये कलम 62(2), 74, 75, 76 भारतीय न्यायसंहितासह कलम 4, 2, 6, 8, 10, 21 2 पोक्सो ॲक्ट या गुन्ह्यात अटक झालेला जो आरोपी होता तो तळोजा इथल्या कारागृहामध्ये होता आणि त्या कारागृहातून त्याला ठाण्यामध्ये घेऊन जाणार होते आणि त्याच्यावरती बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये जो पुन्हा एक गुन्हा दाखल झाला 409 गुन्हा रजिस्टर नंबर 409/2024, कलम 377, 324, 323, 504 या गुन्ह्याच्या तपासकामी त्याला मध्यवर्ती गुन्हे शोध कक्षाचे जे पोलीस आहेत ते अधिकारी आणि त्यांचं पथक हे तळोजा इथल्या कारागृहामध्ये गेलं होतं. त्याला ताब्यात घेऊन ते पुन्हा ठाण्याकडे निघाले होते आणि ट्रान्सफर वॉरंटसह हे संपूर्ण अधिकारी पथक जे आहे ते गेलं होतं. आणि ठाण्याकडे येत असताना संध्याकाळी 5:30च्या सुमारास अक्षय अण्णा शिंदे हा जो आरोपी आहे या आरोपीला या पथकाने तळोजा मध्यवर्ती कारागृहातून ताब्यात घेतलं व तिथून ठाण्यामध्ये येत असताना संध्याकाळी 6च्या सुमारास 5:30 वाजता त्याला ताब्यात घेतलं आणि 6 ते 6:15च्या दरम्यान पोलीस वाहन मुंब्रा बायपास इथे जेव्हा आलं त्यावेळेस यातला जो आरोपी आहे अक्षय शिंदे याने त्या पथकातील जे अधिकारी आहेत सह पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या कमरेचं सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतलं आणि पोलीस पथकाच्या दिशेने तब्बल 3 राऊंड फायर केले. यामधला एक जो आहे हा पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला आणि 2 राऊंड इतरत्र फायर झाले. याच वेळेस स्वसंरक्षणात पथकातील काही पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली आणि ही जी गोळी आहे ही अक्षय शिंदे याला लागली. त्यानंतर तो जखमी झाला. पोलीस पथकाने त्याला लगेच अक्षयला आणि जे जखमी पोलीस अधिकारी आहेत निलेश मोरे यांना उपचारासाठी कळव्याच्या छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयामध्ये नेलं. त्यावेळेस डॉक्टरांनी मोरे यांची तपासणी केली. त्यानंतर त्यांना खाजगी रुग्णालयात ठाण्याच्या ज्युपिटर या ठिकाणी दाखल करण्यात आलं. तर अक्षय शिंदे याला जेव्हा तपासलं त्यावेळेस डॉक्टरांनी त्याला तपासून मयत घोषित केलं आणि अक्षयचा जो मृतदेह आहे त्याचं शवविच्छेदन शासकीय नियमानुसार जे जे हॉस्पिटल मुंबई इथे करण्यात येणार आहे. ही संपूर्ण माहिती जी आहे ही पोलिसांकडून देण्यात आलेली आहे आणि हा जो प्रकार घडला एकंदरीतच तर यावरती आता पूर्णपणे निष्पन्न झाले की अक्षय शिंदेने कमरेचं रिव्हॉल्वर जे आहे ते खेचून घेतलं आणि खेचल्यानंतर 3 राऊंड फायर केले आणि त्यानंतर एक गोळी जी आहे ती सहपोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागली आणि त्यानंतर त्याच पथकातील एका अधिकाऱ्याने अक्षयच्या दिशेने एक गोळी झाडली आणि ही गोळी अक्षयला लागली आणि त्यामध्ये अक्षयचा मृत्यू झाला आहे. मात्र आता कुटुंबीय हा संपूर्ण प्रकार बनावट असल्याचा आरोप करत अक्षयचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेत आहेत. नक्कीच बदलापूर शहरामध्ये आज जे अक्षयच्या मृत्यूनंतर एन्काउंटरनंतर आनंद उत्सव साजरा केला जातोय, त्यामुळं आता यावरती बदलापूरकरांना किंवा त्या चिमुकलीला न्याय मिळाला असला तरी हे प्रकरण कुठंपर्यंत जातं हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन रेणुकासह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.